मंडळी, जय जवान जय किसान, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, गणपतीचा सण आलेला आहे. थोड्या 2 दिवसामध्ये गणपती आपल्या घरामध्ये आगमन करतील आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ सर्वात महत्वाचा आपल्या बैलगाडी शर्यतीचा किंवा हे नेहमीच आपण बनवत असतो, परंतु हा व्हिडिओ आपल्या माता भगिनींसाठी आपण जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्ही बघू शकता एवढी जबरदस्त अशी कलाकुसर राजकमल आर्ट नेहमीच. मित्रांनो बघा, कोणतंही क्षेत्र असो, उद्योजकता असो, त्याच्यामध्ये काहीतरी शोध लावणं ही फार मोठी काळाची गरज आहे आणि राजकमल आर्टच्या माध्यमातून नेहमीच शोध लावत आलेले आहेत. त्याचबरोबर आखीव रेखीव तुम्ही बैल तर बघितली, बकासूर बघितला, सोन्या बघितला, जातीवंत बैल बघितली आणि आता गणपती बाप्पा मोरया. आपण इकडे पुढे तर जाणारच आहे, परंतु सुरुवातीला आपण श्री गणेशा करतो कोणत्याही गोष्टीचा, तर आपण श्री गणेशापासून सुरुवात करणार आहोत. तुम्ही बघू शकता एवढं जबरदस्त अशी कलाकुसर, 2 फुटाची मूर्ती, गणपती बाप्पांची 2 फुटाची मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आणि या बैलगाडीचा साज कसा दिसतोय सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकताय. 2 बैल आहे ती, त्याच्यावरती मालक, त्यानंतर आतमध्ये मालकीन, त्यानंतर बैलगाडी एकदम जबरदस्त असा पाट बनवलेला आहे आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. मित्रांनो, सांगायचं एवढंच, आता एवढी मोठी मूर्ती आहे तरी सुद्धा या बैलगाडीवरती बसलेली आणि एक जबरदस्त थोडक्यात मिरवणूक निघाल्यागत वाटतंय. आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला मालकांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत राजकमल आर्ट यांच्याकडून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही व्हिडिओची सुरुवात आहे, व्हिडिओ जबरदस्त होणार आहे. नमस्कार, आपल्या बरोबर दादा आहेत, नेहमी व्हिडिओ मध्ये असतात. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम आपलं नाव आणि परिचय आणि पत्ता सांगा.
माझं नाव संतोष बरबू काकडे, राहणार आदरकी खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
नेहमीच नवनवीन गोष्टी तुम्ही घेऊन येत असताय.
आमचा पूर्वीपासून सुतारकामाचा व्यवसाय असल्यामुळे आम्ही परत या नवीन नवीन संकल्पना, या नवीन नवीन या मूर्ती घडवण्याचे काम करत आहोत.
प्रत्येक वेळेस काहीतरी आम्ही आलो की नवीन बघायला भेटतंय.
प्रत्येक वेळेस आम्ही नाविन्यपूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
आता मित्रांनो, राजकमल आर्ट नेहमीच नवनवीन संकल्पना घेऊन येत असतो. बघा, तुम्ही बघू शकताय बैल किंवा खिल्लार क्षेत्रामध्ये तर अप्रतिम असं काम आहे की या कामाला खऱ्या अर्थाने कला क्षेत्रात एखादा अवॉर्ड द्यावा लागेल राजकमल आर्ट यांच्या माध्यमातून. बैल असो, घोडा असो किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये जबरदस्त असं काम आहे आणि आज नवीन कलाकुसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण सुरुवात करूया. आता गणपती बाप्पा आलेले आहेत आणि गणपती बाप्पा बैलगाडीमध्ये, शेतकऱ्याच्या बळीराजाच्या बैलगाडीमध्ये विराजमान झालेले आहेत. दादा नमस्ते, काय सांगचाल आणि काय सुरुवात करचाल?
नमस्ते, राजकमल आर्टकडून सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आपण या गणेशोत्सव 2025 साठी नवनवीन संकल्पना, एक दोन संकल्पना नवीन आणलेल्या आहेत. एक म्हणजे आपला गणपती बाप्पा शेतकऱ्याच्या बैलगाडीमध्ये विराजमान होणार आहे. अगदी मिरवणुकीप्रमाणे ते चित्र उभं केलेलं आहे आपण. त्यामध्ये 2.5 फुटांची बैलगाडी आहे, 2.25 ते 2.5 फुटांची बैलगाडी, त्याला 14 इंचाचा बैल बसतोय. जी साधारण 12,500 किंमत आहे. सध्या आपण ऑफर देऊन ती फक्त 9,500 मध्ये देत आहोत. आणि त्याला गणपती बसण्यासाठी एक वरती वेलवेटचा पाट पण देणार आहोत.
बघू शकताय मित्रांनो, जबरदस्त कलाकुसर. नुसती बैलगाडीच नाही तर मालक आणि मालकीन. बघा, आपला भारत देश कृषी प्रधान देश आहे आणि अशा काय सजावटीसाठी वस्तू असतील तर नेहमीच याचं आकर्षण असतंय. आणि आपल्या सजावटीसाठी किंवा गणपती बाप्पांच्या आगमनासाठी या गोष्टी आपण खरेदी करू शकताय आणि किंमत दादांना सांगितलेली आहे. त्याचबरोबर जबरदस्त असं आपण पायापासून सुरुवात करूया, जी आपण गौरी आणि गणपती एक जबरदस्त असा सण, महिलांच्या मध्ये खास आकर्षण असणारा हा क्षण आणि सण. बघा, तुम्ही पायात बघू शकताय.
आपण सध्या साधारण 4 फूट 2 इंचापर्यंत उंची असणारी गौराईची फायबर बॉडी बनवलेली आहे. सध्या आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये बरेच जणांनी बनवलेले आहेत, परंतु आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे की सर्व पायांची बोटे सुट्टी वगैरे आहेत, त्याला जोडवी, मासोळ्या, बिचवे ते सर्व बसू शकते. आपण पाहू शकता.
म्हणजे हुबेहूब साक्षात लक्ष्मी असल्याचा अनुभव होतोय.
हा, अगदी सहज तुम्ही ते परिधान करू शकता.
बघा मित्रांनो, पायात तुम्ही जोडवी म्हणा किंवा इतर गोष्टी सर्व घालू शकताय. याचा अर्थ म्हणजे मित्रांनो किती कलाकुसर यात जबरदस्त. पैंजण बघा किंवा सर्व गोष्टी तुम्ही एकदम बारकाव्याने बघा, इतकी जबरदस्त अशी.
साडी घालण्यासाठी अत्यंत सोप्या पद्धतीने साडी तुम्ही घालू शकता, कोणती अडचण येणार नाही. काष्टा घालण्यासाठी आणि ज्या निऱ्या असतात त्या खोचण्यासाठी आपण स्पेस ठेवलेली आहे त्यामध्ये. दुसरी गोष्ट, हाताची बोटे सुद्धा वेगळी ठेवलेली आहेत आणि आभूषणे घालण्यासाठी, अंगठ्या वगैरे परिधान करण्यासाठी ते आपण बोटे पण सुट्टी तयार केलेली आहेत.
बघू शकता, इतकी जबरदस्त कलाकुसर आपल्याला पाहायला मिळते फक्त राजकमल आर्ट यांच्या माध्यमातून.
आपल्याकडे फायबर बॉडी आहेत, पण सध्या आपण अमरावती पॅटर्नचे POP चे मुखवटे उपलब्ध पण करून दिलेले आहेत.
मुखवटे POP चे आहेत का?
हा, POP चे आहेत.
हा.
ते आपण स्वतः बनवत नाही, परंतु मित्रांकडून अवेलेबल करून घेतलेले आहेत.
मित्रांनो, साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आणि देवीचं स्वरूप आपण या ठिकाणी बघू शकताय. किती कलाकुसर जबरदस्त आहे.
आता खऱ्या अर्थानं दादा बघा, पूर्वीच्या काळी अनेक गोष्टी म्हणजे जर आपल्याला गौराईचा सेट उभा करायचा म्हटलं तर अनेक लोखंडाच्या गोष्टी किंवा लेडीज किंवा महिलांना अनेक गोष्टी कराव्या लागत होत्या.
हो हो
आता
हो, कोणी ते कळशीमध्ये बसवणार, कोणी ते स्टँड उभं करणार.
हा हा
आता तसं नाही, आपण ते म्हणजे अत्यंत डायरेक्ट रेडीमेडच बनवून दिलेलं आहे. ही सहज साडी घालता येईल, पूर्ण स्वरूप दिसेल, हात वगैरे बोटे, आशीर्वाद देतानाची पोझिशन, हे सगळंच आपण अत्यंत व्यवस्थित पद्धतीने दिलेलं आहे. आणि ह्याची लाईफ पण भरपूर आहे, 20-25 वर्ष ह्याला काय होऊ शकत नाही. कलर
आणि आता साच्या बघा तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने असणार आहे का?
हो, हे 5 भागामध्ये विभागली जाईल. कमरेपासून हा पायांचा भाग वेगळा होतोय, बॉडी वेगळी, दोन्ही हात वेगवेगळे होतील. आणि ह्याचा जो जॉईंट आहे तो अत्यंत व्यवस्थित आहे, न हलणारा आहे.
हा हा हा
त्यानंतर हा प्लॅटफॉर्म पण वेगळा होतो, त्याला खाली नट बोल्ट आहेत, ते खोलले की हा प्लॅटफॉर्म वेगळा होतो.
हम्म हम्म मजबूत एकदम.
अत्यंत मजबूत आहे आणि कोणतीही अडचण आली तर राजकमल तुमच्यासाठी हजर आहे.
हा हा नक्कीच दादा. आता सर्वात महत्वाचा विषय येतो तो म्हणजे किंमत. किती रुपयेपर्यंत आपण याचं काय?
साधारण याची मार्केट कॉस्ट तुम्ही कोणत्याही गौराई बनवणाऱ्या कोणत्याही ह्याच्यावर चॅनलवरती पाहिली तर साधारण ह्याची 16,500 ते 17,000ची रेंज आहे 4 फुटांच्या गौराई बॉडीची.
हम्म हा
परंतु आपल्याला शेतकऱ्यांची सेवा करण्याचा एक मौका आहे.
हम्म
शेतकरी बंधू म्हणजे शेतकरी आणि शेतकरी यांची सेवा करण्याचा आणि त्या लक्ष्मीचं स्वरूप त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा आपल्या हातून एक कार्य होते.
हम्म हम्म
म्हणून आपण ऑफर करून ते फक्त 16,500ची बॉडी जोडी तुम्हाला केवळ 12,000 रुपये मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे.
मित्रांनो बघू शकताय, 12,000 मध्ये दोन्ही सेट म्हणजे जोडी जोडी मिळणार आहे मित्रांनो 12,000.
हो, जोडी. मुखवटे घ्यायचे असल्यास मुखवटे उपलब्ध आहेत, त्याची कॉस्ट जी काय असेल प्रत्येक मुखवट्याप्रमाणे वेगळी राहील.
हा म्हणजे मुखवटे साधारणतः आपल्या घरी काय लोकांच्याकडे असतात आणि जर मुखवटे घ्यायचे असतील डायरेक्ट तर मुखवटे सुद्धा तुम्हाला त्याची वेगळी कॉस्ट लागेल.
हो, असतात, त्याच्यामुळे आहेत तुमच्यासमोर. हो, भेटतील भेटतील, ते तुम्हाला ज्या स्वरूपाचा हवा आहे त्याप्रमाणे ती कॉस्ट राहील.
मित्रांनो जबरदस्त व्हिडिओ पेक्षा तुम्ही खऱ्या अर्थानं इतकं जबरदस्त आणि मनमोहक हे दृश्य दिसत आहे आणि खऱ्या अर्थानं देवीचं साक्षात रूप बघा तुम्ही. आता अंगठी घालायची म्हटलं तरी बोटामध्ये अंगठी सुद्धा व्यवस्थित बसली, म्हणजे इतकी जबरदस्त अशी कलाकुसर या ठिकाणी पाहायला मिळते. बारकाव्यानं सर्व गोष्टी बघितल्या गेलेल्या आहेत त्या. आणि मित्रांनो आपण आज राजकमल आर्टच्या माध्यमातून या सर्व गोष्टी बघतोय.
बाकी इतर गोमाता असेल किंवा बैल असेल या क्षेत्रात तर भरपूर काम आहे, परंतु आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये किंवा आजच्या या गणपती गौराई 2-4 दिवसावरती बसणार आहेत किंवा प्रत्येकाच्या घरात धामधूम उडणार आहे, अशा वेळेस हा व्हिडिओ आपण बनवतोय, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा सुद्धा एका शेतकऱ्याचीच कलाकुसर आहे आणि शेतकऱ्याच्याच घरामध्ये जाणार आहे. एक जबरदस्त तुम्ही अनेक ठिकाणी खर्च करत असता, परंतु अशा पद्धती जर सजावट तुमच्या घरात असेल तर तुम्ही मित्रांनो नक्कीच तुमच्या घरात लोकांचं आकर्षण वाढणार आहे. किंवा महिला मंडळ कसं असतंय, सजण्यात नटवण्यात अनेक त्यांना म्हणजे उत्सुकता असते, ती उत्सुकता तुमची या ठिकाणी पूर्ण होणार आहे. बघू शकताय राजकमल आर्ट यांच्या माध्यमातून.